जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच असेल की दीक्षाभूमी परिसरामध्ये जी अंडरग्राउंड पार्किंगचं बांधकाम सुरू आहे त्याला आंबेडकरी जनतेचा प्रचंड विरोध आहे. आता नागपूरमध्ये आज अकरा वाजता मीटिंग होणार होती, परंतु त्या मीटिंगला दीक्षाभूमी स्मारक समितीचे पदाधिकारी अनुपस्थित राहिले, ते आले नाहीत असं आम्हाला कळतंय. नेमकं आता दीक्षाभूमीवर काय चाललंय हे आपण बघूया आणि तुम्हाला तिथलं दृश्य दाखवतो. डायरेक्ट दीक्षाभूमीवर आता सध्या काय सुरू आहे ते आपण बघू शकतो. आपण आता दीक्षाभूमीवर थेट तिथलं लाईव्ह आपण बघू शकतो की दीक्षाभूमीवर सध्या काय सुरू आहे.
उनको जैसी थी वैसी.
प्रेस वाले हो क्या?
हाँ हाँ
हाँ, तो मैं कुछ बोल सकता क्या?
हाँ, अभी बहुत सारे बोल चुके हैं ना, बोलिए ना आप, तो ये एक लाइन में बोलिएगा.
कुछ बोल सकता क्या मैं? ये जो काम हो रहा है पार्किंग का, इसकी कोई आवश्यकता नहीं है.
हाँ जी हाँ,
इसको तुरंत बंद कर दिया जाए और हमको हमारी जमीन फिर से पहले जैसी करके दी जाए.
जी जी हाँ, बिल्कुल बिल्कुल. दिखा दिया है क्योंकि प्रशासन जो है वो अपनी मनमानी कर रहा था. आप देख सकते हैं इतनी सुंदर हमारी दीक्षा भूमि की जो जगह है उसको उन्होंने खराब कर दिया है. आप देख सकते हैं दोस्तों. एरोप्लेन एरोप्लेन ना टर्न होऊन इथून जात आहे, येऊन राहिला इकडून, दिसला तो बघ बिल्डिंगच्या वर आहे. हा येत आहे इकडे एरोप्लेन, खालूनच येत आहे, येत आहे की जात आहे माहिती नाही. असं टर्न झाला, जात आहे जात आहे, टर्न होऊन गेला पण. अरे पण हा याच्यामुळे.
हे जे सगळं आपण दृश्य बघतोय ते हे दीक्षाभूमीवरून थेट आपण बघतोय की सध्या दीक्षाभूमीवरती सध्याची परिस्थिती आपण बघतोय की तिथे लोक आलेले आहेत आणि आता आपल्यासोबत नागपूरहून बहुलेजी जोडलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. हे सगळं आपण दृश्य बघतोय हे दीक्षाभूमीवरचं दृश्य आहे. त्या ठिकाणी सध्या काय सुरू आहे हे आपण बघू शकतो. आता आपल्यासोबत अतुलजी बहुले नागपूरहून जोडलेले आहेत. अतुलजी, तुम्हाला आवाज येतोय का माझा?
हा आवाज येतोय आणि या ठिकाणी प्रचंड गोंधळ आहे.
हा हा
हॅलो, हा आवाज थोडा कमी येतोय, प्रचंड गोंधळामुळे आवाज कमी येतोय.
हा हा
तुम्हाला मी
तुम्ही बोलत राहा. हे सगळं हा
जी जी बिल्कुल. समिति के लोग आए हैं?
उनको बुला लो, उनको हमारे से बात करवाओ.
अच्छा, लिखने के लिए भी इतना समय लगा?
हे जे आपण सध्या दृश्य बघत आहात हे सगळं दृश्य आपण दीक्षाभूमीवरचं आहे. त्या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय, आंबेडकरी समुदाय त्या ठिकाणी आपण बघतोय की त्या अंडरग्राउंड पार्किंगला विरोध करतोय. आपण हे दीक्षाभूमीवरचं चित्र आहे आणि दीक्षाभूमीच्या या आजच्या बैठकीला दीक्षाभूमी स्मारक समितीचे लोक अनुपस्थित राहिलेले आहेत आणि हे सगळं दृश्य तिथं बघतोय की आता पोलीस आलेले आहेत. पोलिसांनी या कशा पद्धतीनं या ठिकाणी लोकांचं बोलणं सुरू आहे आणि हे सगळी लोक महाराष्ट्रातून तिथं आलेली आहेत. हे बघू शकतो आपण दृश्य. हे बघा काय चाललंय हे पण आपण बघू शकतो.
अभी बहुत सारे बोल चुके हैं ना, बोलिए ना आप तो ये एक लाइन में बोलेगा.
ये जो काम हो रहा है पार्किंग का, इसकी कोई आवश्यकता नहीं है.
हाँ. जी हाँ.
इसको तुरंत बंद कर दिया जाए और हमको हमारी जमीन फिर से पहले जैसी करके दी जाए.
जी. जी हाँ, बिल्कुल बिल्कुल.
यहाँ पे सौंदर्यकरण करना है तो हम अपने समाज के पैसे से करेंगे.
और और ये जो समिति है ना, इसको बर्खास्त करने.
हमारे को गवर्नमेंट का कोई भी पैसा नहीं चाहिए.
हाँ बिल्कुल बिल्कुल.
हम अगर सौ सौ रुपये अपने
दिलं लेटर, लेटर लिहून दिलं, लिहून दिलं.
हो, लेटर दिला.
काय म्हणून त्याचं काय लेटर आहे मला व्हॉट्सअप करता का? Nine six six five zero two eight two eight one nine.
हे
हो, तीन नंबरच्या सेम सेम.
आपण बघू शकतो हे दीक्षाभूमीवरचं चित्र आहे.
मला मला येत नाही, मला पर्सनल, कारण की सिग्नेचर वाला नाही आहे, एक सिग्नेचर
दीक्षाभूमीवरील जी होणारी अंडरग्राउंड पार्किंग आहे त्या अंडरग्राउंड पार्किंगला संपूर्ण आंबेडकरी जनतेचा विरोध आहे आणि ही दीक्षाभूमी स्मारक समिती जी आहे ती स्मारक समिती बरखास्त करावी असं लोकांचं म्हणणं आहे.
हॅलो, लेखी दिलंय ना hundred percent? Live live.
हे सगळं आपण आता हे बघू शकतो की या ठिकाणी पोलीस सुद्धा आलेले आहेत.
Hello.
हे पोलीस आपण बघू शकतो, हे पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. पोलिसांनी आता या ठिकाणी आंबेडकरी जनतेला विचारपूस करणं सुरू केलेलं आहे. जी लोक या स्मारक समितीचे आहेत हे सगळं दृश्य आपण बघू शकतो. हे आहे दीक्षाभूमी नागपूर येथे हे दृश्य आहे.
हाँ हाँ सही.
हमारे दीक्षाभूमि फिर से काली पड़ जाएगी ये सब जलाने से, जलाने से काली पड़ जाएगी वो, कितना नुकसान हो जाएगा हमारा।
हे सगळं दृश्य आपण दीक्षाभूमीवरचं बघत आहात, लाईव्ह बघत आहात. नेमकं आता तिथं काय सुरू आहे हे आपण दृश्य Jagruti Newsच्या माध्यमातून पाहत आहात. पोलिसांच्या समोर माईकच्या माध्यमातून पोलीस आवाहन करताना बघतो आपण, काय आवाहन करतात बघूया. दीक्षाभूमी पूर्णपणे आंबेडकरी अनुयायांनी ताब्यात घेतलेली आहे, आपण हे सध्याचं दृश्य बघू शकतो आपण. आणि या ठिकाणी आता कुठल्याही प्रकारची पार्किंग नको आहे, पार्किंगला विरोध करणारी ही लोक सगळी इथं आलेली आहेत. आणि पार्किंगसाठी जे खोदलेलं बांधकाम खोदकाम केलं होतं ते खोदकाम बुजवून त्याचा निषेध केलेला आहे, आपण बघू शकतो. परंतु आज अकरा वाजता स्मारक समितीच्या वतीने या ठिकाणी बैठक होणार होती, परंतु स्मारक समिती आणि अनुयायी यांच्यामध्ये जी मीटिंग होणार होती त्या मीटिंगला दीक्षाभूमी स्मारक समितीचे पदाधिकारी ते आले नाहीत, त्याच्यामुळे ती बैठक होऊ शकली नाही असं आम्हाला कळतंय. आणि एकंदरीतच हे चित्र जे आहे आपण आता हे दीक्षाभूमीवरचं बघू शकतो आपण की आता दीक्षाभूमीवरती काय सुरू आहे.
तुम्ही समोर जाणार, आमचं काम थोडी.
फार मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा फौज फाटा त्या ठिकाणी आलेला आहे. खरं तर ही लढाई जी आहे ही प्रशासनाच्या विरोधात आपली लढाई नाहीये, ही लढाई प्रशासनाच्या विरोधात नाहीये, ही लढाई दीक्षाभूमीच्या मुक्तीसाठीची आहे. अनेक लोकांचं म्हणणं आहे की दीक्षाभूमी जी स्मारक समिती आहे ती बरखास्त करावी आणि ही दीक्षाभूमीचं सगळं जे कामकाज आहे हे भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात दिलं पाहिजे. एकंदरीत हे असं लोकांचा कल आहे. पोलीस त्या ठिकाणी आलेले आहेत, परंतु पोलिसांना त्या ठिकाणी आपण कोणती भूमिका घ्यावी हे लक्षात येत नाही आणि पोलीस पाहताना बघतो आपण.
दोस्तों, ये वीडियो देखकर जो भी लोग देख रहे हैं और अगर वो आगे चलकर अगर बौद्धों के साथ में इस तरह का गैर कानूनी का, काम करेंगे तो आप देख सकते हैं कि इस तरह का नतीजा जो है उनको भुगतना पड़ेगा। और इधर में आप देख सकते हैं बड़े जो होर्डिंग लगाए गए थे वो सब जो है खोल कर फेंके जा रहे हैं। पूरी सड़क को जो है खोलने का प्रयास किया जा रहा है। इधर भी आप देख सकते हैं, क्योंकि इन्होंने सड़क जो है वो सड़क में जो बड़े बड़े होर्डिंग लगाए थे उस वजह से जो है ये निर्माण कार्य नहीं,
हे सगळे अनुयायी आपण बघत असाल की एकजुटीनं त्या ठिकाणी जे खोदकाम केलं आहे ते खोदकाम बुजवण्यासाठी कशा पद्धतीनं आपण ते एकजुटीनं काम करताना बघतोय. त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आलेलं आहे. पोलीस प्रशासन येऊन त्या ठिकाणी बघतोय आपण काही तिथलं दृश्य आहे, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी पोलिसांची भूमिका बघतोय आपण. अनुयायी प्रचंड चिडलेले आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी जे खोदकाम केलं होतं ते खोदकाम बुजवण्यासाठी सगळे आलेले आपण बघतोय त्या ठिकाणी. हे राजेंद्र गवई दिसतात तिथं आलेले, पोलिसांच्या सोबत आलेले, मिटिंगला आले नाहीत परंतु ते त्या ठिकाणी.
जिसको हम समिति कहते हैं, इन समिति के लोगों ने जरा भी दखल नहीं लिए, इन्होंने मनमानी करना चाहा। आज भी जो है अभी कुछ देर पहले उन्होंने कहा कि हम ये सब बंद करवाएंगे, लिखित में जब बोला गया तो वो जा चुके हैं और अभी तक आए नहीं है। हमने उन्होंने कहा कि हम लिख कर देते हैं, अभी तक जो है वो सामने आए नहीं है। दोस्तों, क्या बोला है उन्होंने? आए थे समिति वाले? नहीं आए? आए थे ना।
हे आपण दीक्षाभूमीवरचं लाईव्ह सगळं दृश्य बघत होतो. आम्ही वेळोवेळी दीक्षाभूमीवर सध्या काय चाललंय हे दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तोपर्यंत आपण हे जे बघतोय दृश्य, हे सगळे आंबेडकर अनुयायी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी ह्या अंडरग्राऊंड पार्किंगला मोठ्या प्रमाणात विरोध केलेला आहे. आता दीक्षाभूमी स्मारक समितीचे लोक आम्ही येतो, आम्ही तुम्हाला आश्वासन देतो अशा पद्धतीचं तिथं बोललं जात होतं, परंतु ते अद्याप त्या ठिकाणी आलेले नाहीत आणि दीक्षाभूमीकडून लेखी स्वरूपामध्ये कुठलंही असं त्या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं नाही. पोलीस त्या ठिकाणी आलेले आहेत. वेळोवेळी आम्ही तुम्हाला हे दाखवणार आहोत. तोपर्यंत आपण बघत राहा Jagruti News. जर अद्याप आपण जागृती न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण सोशल मीडिया हाच आपला मीडिया आहे.